वाशाळा जिल्हा परिषद गटात विरोधकांना बसेल झटका, मात्र संजयजी केवारी यांनाच लागेल मटका. तरुण तडफदार, प्रशासकीय ज्ञानाचा गाढा अभ्यास असणारे संजयजी केवारी वाशाळा जिल्हा परिषद गटामध्ये निवडणूक लढवणार. शहापूर तालुक्यातील एक आगळे वेगळे व्यक्तिमत्व, सारंगपुरी खैरे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच संजयजी केवारी वाशाळा जिल्हा परिषद गटात आपले नशीब आजमावणार आहेत. संजयजी केवारी हे सारंगपुरी खैरे ग्रामपंचायतीचे सरपंच असताना त्यांनी विकासात्मक कामे केली. त्यांच्या कामांमुळे त्या परिसरामध्ये आजही त्यांचे नाव चर्चेत आहे. सर्वांना आपलेसे करणारे संजयजी केवारी वाशाळा जिल्हा परिषद गटामध्ये तरुणांच्या गळ्यातील ताबीज बनलेले आहेत. संजयजी केवारी म्हटलं म्हणजे आपलाच माणूस असे समीकरण जुळले आहे. वाशाला जिल्हा परिषद गटामधील विकासात्मक कामे संजयजी केवारी जिल्हा परिषद गटामध्ये विकास कामे निश्चित करतील असे तेथील मतदारांचे म्हणणे आहे. त्यामुळे वाशाळा जिल्हा परिषद गटामध्ये संजयजी केवारी निवडणूक जिंकतील असे जाणकार मतदारांचे म्हणणे आहे. जय हिंद.